लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन हे लातूरला येत नाहीत. जिल्हा वार्षिक आराखड्याच्या बैठकाही ते ऑनलाईन घेतात. जिल्हा नियोजन समितीवर भाजप कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या झाल्या नाहीत, अशा अनेक तक्रारी भाजप कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या बैठकीत केल्या. या बैठकीला प्रमुख म्हणून पंकजा मुंडे यांची उपस्थिती होती. निवडणुकीला 2 महिने राहिले असताना भाजप कार्यकर्त्यांची अशी अवस्था आहे. महायुतीमध्ये 2 मतदारसंघ राष्ट्रवादीला आणि लातूर ग्रामीण मतदारसंघ शिंदे यांच्या शिवसेनेला सुटणार असेल, भाजप कार्यकर्त्यांनी काय करावे, असा प्रश्न पंकजा मुंडे यांच्यासमोर कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये होणाऱ्या जागा वाटपावरून लातूरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अहमदपूर, उदगीर या मतदारसंघात भाजपला फटका बसला. हे दोन्ही मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे जाणार असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. भाजपची वरिष्ठ मंडळी लातूर जिल्ह्याबद्दल गांभीर्याने लक्ष देत नाही. वर्षानुवर्षे गोपीनाथ मुंडे यांच्या कारकिर्दीपासून विलासराव देशमुख यांच्या सोयीचे राजकारण भाजपचे नेते मंडळी करत आली. त्याच पद्धतीने सध्याची सत्तेतील मंडळी ही देशमुख यांच्या सोयीचे राजकारण करत असल्याची खंत लातूरमधील कार्यकर्ते व्यक्त करतात. लातूर जिल्ह्याच्या बैठकीत आमदार संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, रमेश कराड, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळे यांच्यासह 20 जण उपस्थित होते. जिल्ह्यातील 6ही विधानसभा मतदारसंघ भाजपने लढवले पाहिजेत, यासाठी आग्रह धरा, अशी विनंती कार्यकर्त्यांनी पंकजा मुंडे यांना केली. जिल्ह्यातील लातूर शहर, औसा व निलंगा हे 3 मतदारसंघ भाजपकडे राहतील. अहमदपूर व उदगीर हे 2 मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे आहेत व लातूर ग्रामीण मतदारसंघ पूर्वी शिवसेनेने लढला होता, आता शिवसेना शिंदे गट दावेदार आहे. पक्षात नव्याने आलेले नेते आमच्यावर लादू नका, असे नाव न घेता आग्रहपूर्वक अनेक जणांनी मत मांडले. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या लातूर शहर विधानसभा मतदारसंघात दावेदार आहेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील कार्यकर्त्यांनीच ही भूमिका मांडल्याचे सांगण्यात येते. पंकजा मुंडे यांनी काय झाले हे सर्वांना माहीत असल्यामुळे त्याची चर्चा नको, काय होणार आहे याची चर्चा करू या, असे सांगत बैठकीला सुरुवात केली. पण त्यांच्यासमोर कार्यकर्त्यांमधील खदखद व्यक्त झाली.